नमस्कार, मी Priya स्वागत करते तुमचं चव मराठी मातीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भरीव दोडक्याची भाजी. ही भाजी खूप छान बनते आणि ही रस्सा भाजी आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर रेसिपीची सुरुवात आपण कांद्यापासून सुरू करणार आहोत. तर इथं मी साधारण आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत, रफली चॉप करून घेतले आहेत. त्याचबरोबर 2 मोठी टमाटी आहेत, ती पण रफली चॉप करून घेतली आहे. त्याचबरोबर 8 ते 9 पाकळ्या लसण घेतलेला आहे शिलून. तर सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं तेल कढईमध्ये टाकून याला सगळ्यांना आपण कढईमध्ये टाकणार आहोत. टोमॅटो, कांदे आणि त्याचबरोबर लसूण. तर चांगले साल निघेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे परतून घेणार आहे. अगदी मीडियम टू लो गॅसवर हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारची टोमॅटोची साल निघाली पाहिजे इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण दोडके शिलून घेऊयात. तर मी इथं अर्धा किलो दोडके घेतलेली आहेत. ही गावरानी किंवा पारशी दोडके आहेत. तर याला छान प्रकारे शिलून घेऊयात. तर अगदी कडक अशी साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याला कापून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर सगळी दोडकी मी शिलून घेतलेली आहेत आणि त्याला स्वच्छ धुवूनही घेतलं आहे आणि याला मी अशा प्रकारे कापत आहे. एका दोडक्याचे 4 भाग आपल्याला करायचे आहेत. तर हे अशा प्रकारे मी सगळे दोडके कापून घेतलेली आहेत. तर हे थंड झालेले आहे आपलं सगळं टोमॅटो आणि कांदा. त्याला मिक्सरला लावून घेऊयात. ते सगळं मी लसूण, टोमॅटो आणि कांदे मिक्सरला छान बारीक करून घेतलेली आहे, त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कढईमध्ये तेल टाकूयात आणि हे दोडके जे आहेत हेही छान परतून घेऊयात. अगदी थोडेसे मऊ झाले की आपण काढून घेऊयात. तर बघा, हे अशा प्रकारे मी काढून घेतले आहेत आणि आता त्याच कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकणार आहे. अगदी पाव चमचा इतकी मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की थोडेसे धने टाकले आहेत आणि लसूण पाकळ्या टाकल्या आहेत कापून, बारीक कापलेला आहे लसूण आणि त्यामध्ये लगेच ही कांदा टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. तर थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात याच ठिकाणी पहिल्यांदाच, म्हणजे वास मस्त लागेल आपल्या मसाल्याचा आणि चांगलं तेल सुटेपर्यंत अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. त्याला मी 5 ते 7 मिनटं लो टू मीडियम गॅसवर परतून घेतलं आहे आणि नंतर यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. चवीनुसार आपल्याला लाल तिखट, हळद पावडर आणि काळा मसाला किंवा गरम मसाला वापरायचा आहे.
तर हा मी दोन्ही इथं वापरत आहे एक एक चमचा. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट आणि मसाला घेऊ शकता. छान परतून घ्यायचा आहे आणि जी दोडकी आपण तेलामध्ये परतून घेतली होती ती इथं ॲड करायची आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं जी आपली ग्रेव्ही आहे ती मिक्स झाली पाहिजे दोडक्यामध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूयात. तर असंच हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे अगदी 2 ते 3 मिनिटासाठी लोटून मीडियम गॅसवर. आणि मी ताटामध्ये पाणी टाकले गरम होण्यासाठी आणि हे गरम पाणी आपल्याला लगेच दोडक्यांमध्ये टाकायचं आहे. 2 मिनिटानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि ही बघा आपली रस्सा भरीव दोडक्याची भाजी अगदी 4 ते 5 मिनिटं मस्तपैकी उकळा येऊ द्यायचा आहे आणि तयार आहे आपली भरीव दोडका रस्सा भाजी. खूप छान बनते आणि खायलाही तितकीच छान लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.